Hi, welcome to Poonam's Art House. आज आपण ही डिझाईन यूज करून याची ready Rangoli design बनवणार आहोत. त्यासाठी मी ही Ohp sheet घेतली आहे. एकतर तुम्ही ह्याच्यावर ही डिझाईन ट्रेस करू शकता किंवा असंच हे पॅडला अटॅच करून घेऊ शकता. पेपर हलू नये म्हणून आपण ह्याला पाहिजे तर मास्किंग टेपसुद्धा खाली लावून घेऊ शकतो. एका कंटेनरमध्ये आता फॅब्रिक ग्लू घ्यायचं आहे. Around sixty forty percent sixty percent fabric glue आणि फॉर्टी पर्सेंट पाणी घेऊन मिक्स करायचं आहे आणि हे यूज करून आपण आता डिझाईन करायची आहे. मी आता हे फॅब्रिक ग्लू एका पेटलला लावून घेते. खूप जास्तसुद्धा लावायचं नाही आणि खूप कमीसुद्धा नाही, फक्त ते इक्वली सगळीकडे स्प्रेड व्हायला पाहिजे. आता मी हा मँगो कलर आणि हा येलो कलर घेतला. मँगो कलरनी मी बॉर्डर करणार आणि आत येलो कलर स्प्रेड करणार. एका दुसऱ्या Ohp sheet त्यावर ठेवून टॅप करायचं आणि मग ही रांगोळी काढून घ्यायची. आता हा एक पॅटल तयार झालेला आहे. असंच मी आता पुढचे पॅटलसुद्धा करून घेणार. आता ह्या प्रकारे सगळे पॅटल्स झाले. मधला सेंटर करूया. सेंटरला मी पर्पल कलर यूज करते आणि हे सुद्धा टॅप करून रांगोळी वरची काढून घेऊया. आता अशा प्रकारे ही फर्स्ट लेअर झालेलं आहे. साधारण तीन चार तासांनी वाळल्यावर आपण याला सेकंड लेअर करायचं आहे. सेकंड लेअरसाठी सुद्धा आपल्याला सेम मिक्सचर असंच घ्यायचं आहे, फॅब्रिक ग्लू प्लस पाणी. आता मी पहिला सेंटर करते. सेंटरला आपण हे फॅब्रिक ग्लू लावून घेऊया आणि पर्पल रांगोळी त्यावर घालून घेऊया. पुन्हा तसंच सेम टॅप करून वरची रांगोळी काढून घ्यायची.
आता पॅटल्स करून घेऊया. पॅटलसुद्धा सेम आपण फर्स्ट लेअरला केलं तसंच करायचं आहे. फॅब्रिक ग्लू सगळीकडे लावून घेऊया. मँगो कलरनी बॉर्डर करायचं आणि आत येलो कलर स्प्रेड करून घ्यायचं आहे. शक्यतो फर्स्ट लेअरपासूनच आपण शेडिंग केलं की सेकंड लेअरला आपल्याला सोपं जातं. आता सेम अशाच प्रकारे आपण राहिलेले पॅटलसुद्धा करून घेऊया. आता हे आपलं सेकंड लेअरसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण या डिझाईनला डिटेलिंग करून घेऊया. ॲक्रॅलिक कलरने मी बॉर्डर्स करून घेते. सेंटरला मी ब्लॅक बॉर्डर करते आणि पॅटल्सला रेड कलर यूज करते. अशा प्रकारे सगळ्या पॅटल्सला रेड कलरने बॉर्डर करून घ्यायची. ॲक्रॅलिक कलर जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर ते स्प्रेड होऊ शकतं. ही झाली आपली डिझाईन तयार. आता ही डिझाईन कट करून घेऊया. थोडंसं साईडला मार्जिन ठेवूनच कट करायचं, एकदम काटोकाट कट नाही करायचं. तर अशा प्रकारे ही आपली डिझाईन तयार आहे.